हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत. चला, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ मला वाटते म्हणजे 2-3 दिवसाखालचा आहे व्हिडिओ, कारण वार मला पण आठवत नाही आहे. कारण काल व्हिडिओ एडिट करायचं म्हणून मी एकत्र करून ठेवला, पण मला एडिट करायला काही जमला नाही, त्यामुळे मग काल मला नाही पाठवता आला व्हिडिओ. तर असो, इथं सकाळी सकाळी आता माझी भाजी करायला चालू आहे शिमला मिरचीची. तर शिमला मिरचीना अगोदर बारीक चिरून घेतली मी आणि तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण टाकला, त्यात डाळ टाकली मुगाची थोडीशी आणि नंतर मग त्यामध्ये आपली शिमला मिरची टाकून घेतली. ते चांगली परतून घेतली जोपर्यंत म्हणजे 5 मिनटं परतून घेतली आणि नंतर मग त्यामध्ये सगळे मसाले, लाल तिखट, मीठ सगळं ॲड केलं, हलवून घेतलं मस्तपैकी आणि नंतर मग शिजू दिलं थोड्या वेळ. गरम पाणी टाकलं, कारण गरम पाण्यानं चांगलं तेल येतं भाजीला असं म्हणतात. तर कोण कोण थंड पण पाणी वापरतं, मी पण कधी थंड वापरते, कधी गरम वापरते. तसं तर प्रत्येक वेळेस गरमच पाणी वापरते, गरम पाण्यानं भाज्या अजून टेस्टी लागतात, पण कधीतरी एखाद्या वेळेस थंड पाणी जातं चुकून माझ्याकडून भाज्याला. तर असो, चला इथं आता माझी भाजी शिजत आली आहे, तोपर्यंत मी इथं शेंगदाण्याचं कूट वाटून ठेवले, कारण लाईट गेली होती, मिक्सरमधून काढायला म्हणजे कूट काढलेलं नव्हतं, शिल्लक असतं प्रत्येक वेळेस, पण आज संपलं होतं, त्यामुळे मग उकळामध्ये वाटून घेतलं थोडंसं. तर तेच आता इथं टाकायला चालू आहे माझं. चांगलं म्हणजे मस्त भाजी शिजत आली माझी आणि शिजल्याच्या नंतर कूट वगैरे टाकलं, कारण अगोदरच टाकलं असतं कूट तर जास्तच असं एकदम घट्ट वाटली असती, त्यामुळे मग शिजत आल्याच्या नंतर टाकलं. तर अजून एक 5 मिनटं जर चांगली उकळी आली ना भाजीला म्हणजे, तर मग नंतर जेवढं आपल्याला पाणी टाकायचं तेवढं टाकायचं आणि नंतर खाली उतरून ठेवायची. तर इथं माझी भाजी जास्त करायची नव्हती, कारण मी आणि काकू आम्ही दोघीच खाणार होतात. शिवानी तिला तर काही असल्या भाज्या आवडत नाहीत, त्यामुळे ती काही खात नाही असल्या भाज्या काही. तर मी आणि काकू, आणि काकूला ना थोडंसं पातळ लागतं भाकरीवर काला करून खाण्यासाठी, त्यामुळे इथं मी पाणी थोडंसं ॲड केले. पण अजून थोडंसं एक 5 ते 10 मिनटं शिजू द्यायची आहे मला गॅसवर, तोपर्यंत थोडंसं पाणी कमी होतं, त्यामुळे मी टाकतानाच थोडंसं जास्त पाणी टाकलं होतं. तर इथे बघा माझी भाजी मला जशी पाहिजे तशी झालेली आहे. आता इथं आडवाच व्हिडिओ केला होता मी, पण माहीत नाही असा कसा उभा झाला व्हिडिओ. तर मी चपात्या आणि भाजी करून घेतली. चपात्या केलेल्या काही दाखवलं नाही, फक्त भाजीच दाखवली, कारण भाजीचं कसं असतं ना, भाजी करायची प्रत्येकाची सिस्टीम वेगवेगळी असते. मग कोणाला कोणती भाजी आवडते, कोणाला कोणती भाजी आवडते, मग एखाद्याला जर बघून आवडली तर भाजी करायला सोपं जातं बघणाऱ्याला. त्यामुळे म्हणलं की चला भाजी तरी सेल करू. इथं आज चिप्स बनवायचे होते, तर मी रात्री ना चिप्स जे आहेत तर मी रात्रीच साल्ट वगैरे काढून चिप्स बनवून ठेवले होते रात्रीच. सकाळी फक्त पाण्यातून धुवून काढले आणि उकळलेल्या पाण्यातून काढले.
चिप्स शिजायला असा काही टाईम लागत नाही, 10 ते 15 मिनटात चिप्स निघून म्हणजे शिजून निघतात लगेचच. तरी तशी शिवानी वरी गेली होती चिप्स वाळू घालायला, कारण आमच्या घरापासून थोडंसंच जवळ आहे. तर हे बघा, छतावर उभारून आमचं घर सरळ दिसतं समोर. तर ही कॅरी बॅगा ज्या आहेत ना, पुण्याच्या बहिणीने मला दिल्या होत्या, खूप दिवस झाले दिल्या होत्या, पण मी आजपर्यंत कधी त्याचा वापरच केला नव्हता. तर आज त्याचा वापर झाला. शिवानीने बघा एक एक. हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर आज उन्हाळा काम ह्या वर्षी काहीच केलं नाही, कारण करायचं नव्हतं आम्हाला ह्या वर्षी काहीच, त्यामुळे तर चिप्स पण करायचे नव्हते. आईला सांगितले होते मी करायला, पण बायका बोलले की चिप्सला काय होत नाही, त्यामुळे 10 किलोचे फक्त केलेत, कारण तेवढं वर्षभर आमचं म्हणजे बास होतं तेवढं, कारण माझ्या चिकटीचा उपवास असतात, बाकी कोणाचे नसतात. त्यामुळे तर घरात सगळं असलं ना तर मग आपल्याला पण चांगलं वाटतं. घरात नसलं ना, जसं तर विकत पैसे देऊन आता सगळंच भेटतं आहे, पण विकत आणण्यापेक्षा आपण घरचं केलेलं कधी पण चांगलं, कारण घरचं केलेलं असतं ते पुरवणी जातं. विकत आणलेलं म्हणा, आपल्याला कोणी दिलेलं पाहुण्या रावळ्याने, तर ते पुरवणी जात नाही, लगेच संपल्याने वाटतं. त्यामुळे मग आईला म्हणलं की नको, आमच्या आम्ही करतात. तर 10 किलो बटाटे जास्त चिप्स करून घेतलेत. तर आता पत्रे असल्यामुळे आमच्या पत्र्यावर तर काही जाता येत नाही. शेजारच्या छतावर शिवानी गेली घालायला. आता माझ्या मोबाईलला चार्जिंग नाही, त्यामुळे आता चार्जिंगला लावायचं होता. म्हणलं चला त्याबरोबर व्हिडिओचे स्टार्टिंग पण चालू करू. तर चला मग मोबाईलला चार्जिंगला लावते आणि नंतर मग एखाद्या वेळेस जर मी गेले वरी तर मग घेईल थोडाफार शूट, नाही तर शिवानीच घालायला लागली त्यामुळे. तर असो, चला मी चार्जिंगला लावते. तर इथे बघा, शुक्रवार होता, तर त्या दिवशी बाजार वगैरे शिवानीने केला होता. जास्त काही बाजार करायचा नव्हता, कारण सगळ्या भाज्यापाला होता घरामध्ये. फक्त शेवग्याची शेंग तेवढी संपली होती, कारण शेवग्याची शेंग घरात आमच्या सगळ्यालाच आवडते, त्यामुळे प्रत्येक बाजारात शेवग्याची शेंग ह्या हमखास असते म्हणजे असतेच. तर शेवग्याची शेंग, वाटाणे आणि कोथिंबीर आणि अंगूर आणले होते, कारण अंगूर जे आहेत ते शिवानीला खूप म्हणजे खूप आवडतात. ती दिवसाचं ना सगळे जर खा म्हणलं ना तरी ती खाण्यासारखी आहे, एवढे तिला आवडतात. तर इथे वाटाण्याची भाजी मला आवडते, कशात पण टाकायला वाटाणे आवडतात, त्यामुळे मी प्रत्येक बाजारात थोडे का होईना वाटाणे घेऊन येते. तर इथे संध्याकाळचा टाईम झाला आहे आणि इथे बघा चिप्स एकदम छान म्हणजे छान वाळलेत असे, थोडेसुद्धा दुसऱ्या दिवशी घालायची गरज नव्हती, कारण आता ऊनच इतकं कडक पडतं आहे ना, तर त्यामुळे वाळलं, कारण चिप्सला काही जास्त ऊन लागत नाही, चिप्स ऑलरेडी पातळच असतात. तर इथे म्हणलं आता दुसऱ्या दिवशी नको घालायला, तर लगेच डब्यात वगैरे भरून ठेवू. तर इथे माझ्या डब्यात भरायला चालू आहे. आणि ह्या चिप्सना ना कलर माहीत नाही कशामुळे थोडासा पिवळा आला आहे. 2-3 पाण्याने धुले होते मी, तुरटी पण टाकली होती, तरीसुद्धा कलर पिवळा आला. तर काकू बोलले की नाही तळून बघ, तळून बघितल्यानंतर समजेल. एखाद्या एखाद्या वेळेस बटाट्यात पण फाल्टा असतो, कारण आणून बटाटे आपण जर 2-4 दिवस 5-6 दिवस जर घरात ठेवले ना तर त्याचा कलर पिवळा पडतो. त्यामुळे एखाद्या वेळेस असे झाले असतील, ताजे ताजे बटाटे आणून जर केले ना तर चिप्स पांढरे शिपट होतात.
असं म्हणलं जाऊ दे आता, कारण माझ्याकडून पण चुकी झाली होती, कारण मी पण आणून बटाटे बरेच दिवस घरात ठेवले होते. त्यामुळे पण तळल्याच्या नंतर पांढरे चिपट चिप्स होत आहेत, त्यामुळे मग जरा समाधान वाटलं. असं म्हणलं जाऊ दे. आणि खायला पण चिप्स छान लागत होते, कारण करताना एवढे पातळ चिप्स नव्हते केले, ह्यावेळेस थोडेसे जाडसरच ठेवले होते, कारण जाडसर जे चिप्स आहेत ना ते खायला खरंच छान लागतात. पातळ जे आहेत ना ते लगेच तेलात टाकले टाकले करपतात पण लाल होतात, ते खायला पण एवढे व्यवस्थित लागत नाहीत, त्यामुळे थोडेसे जाडसरच केले होते.